आंबेडकर चळवळीसाठी अन्यायाविरुद्ध लढणारा संघर्ष योद्धा अनिलदादा गायकवाड. लोहा तालुक्यातील कोरगाव येथील अनिलदादा गायकवाड अवघे वय 44 या कार्यकाळात आंबेडकर चळवळीसाठी अन्यायाविरुद्ध लढणारा हा एक पॅन्थर आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. उन्हाळा, पावसाळा, कोणत्याही ऋतूमध्ये कितीही संकटे आली तरी दुसऱ्यांना न्याय देण्यासाठी तळमळ असणारा, वेळप्रसंगी प्रशासनाला आपला कणखर बाणा दाखविणारा अनिलदादा गायकवाड यांचा दिनांक 10 मे 2025 रोजी वाढदिवस आहे. कोरेगाव येथील रहिवासी असलेले अनिलदादा गायकवाड यांचा जन्म 10 मे 1981 रोजी अत्यंत गरीब कुटुंबात जन्माला आलेल्या अनिलदादांच्या वयाच्या अवघ्या 17व्या वर्षी वडिलांचे छत्र हरवले. आई चौत्राबाई, आजी पद्मिनबाई आणि बहीण छायाबाई, भाऊ संतोष असे कुटुंब वडिलांचे छत्र हरवल्यानंतर कुटुंबाची जबाबदारी 17 वर्षाच्या अनिलदादावर पडली. याच गावातील चळवळीतील निष्ठावंत कार्यकर्ते लक्ष्मण हंकारे यांच्या सहवासातून लोहा तालुक्यातील नेते बालाजी खिलारे यांच्या उपस्थितीत भारिप बहुजन महासंघात प्रवेश करून आंबेडकरी चळवळीच्या कामास त्यांनी प्रारंभ केला. 2001 पासून अनिलदादा गायकवाड यांनी आजपर्यंत खैरलांजी हत्याकांड, आंबेडकर भवन पाडल्याप्रकरणी आंदोलन, मागासवर्गीय आरक्षण वर्गीकरण विरुद्ध आंदोलन, परभणी येथील संविधान शिल्प फोडल्याप्रकरणी आंदोलन, लोह्यात आंदोलन, कलंबर येथील बौद्ध वस्तीत डीपी बसवण्यासाठी आंदोलन, लोहा तालुक्यातील अनेक गावांच्या बौद्ध स्मशानभूमीसाठी आंदोलने करून गोरगरीब, दीनदलित कष्टकऱ्यांना न्याय देण्यासाठी अखंडपणे लढा उभारणाऱ्या आंबेडकर चळवळीतील लढवय्या नेत्यास अनिलदादा गायकवाड यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक साहेबराव सोनकांबळे.